सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील ठाकरे गटामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या घडामोडी घडत आहेत. shivsena शिंदे गटानं ठाकरे गटातील मोठे मोठे राजकीय नेते आपल्या गळाला लावण्याचं काम सुरू केलं आहे. यामध्ये ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे हे देखील शिंदे गटात जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. आठवडाभरात विलास शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिकमध्ये दुसऱ्यांदा भेट घेतलेली आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षांतराच्या चर्चांना अधिकच जोर आलेला आहे. मागच्या सोमवारी म्हणजेच 2 जून रोजी विलास शिंदे यांच्या कन्येचा विवाह सोहळा होता. या विवाह सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावलेली होती. त्यामुळे ठाकरे गटात अस्वस्थता निर्माण झालेली होती. तर रविवारी 5 तारखेला एकनाथ शिंदे पुन्हा नाशिकमध्ये आलेले असताना यावेळी विलास शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुन्हा भेट घेतलेली आहे. त्यामुळे विलास शिंदे हे पक्षांतर करणार या चर्चांना उधाण आलेलं आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदे हे उद्या संजय राऊतांकडे जाणार असून त्यांनी संजय राऊत यांच्याकडे भेटीची वेळ मागितलेली आहे. शिंदेंच्या शिवसेनेत विलास शिंदे प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या असताना याच पार्श्वभूमीवर शिंदे राऊतांची भेट घेऊन चर्चा करणार असल्याचं सूत्रांची माहिती आहे. तर माझ्या मुलीच्या विवाह सोहळ्याला एकनाथ शिंदे आल्यानं काल त्यांचे भेटून आभार मानले असं यावेळी विलास शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
अण्णा, काय तुम्ही शिंदे गटात जाणार अशा चर्चा आहेत, काल देखील भेट घेतली.
2 जून रोजी माझ्या मुलीचं लग्न होतं. त्या लग्नाचं निमंत्रण घेऊन माझे जेव्हा शेवटी सुख आणि दुःखामध्ये एक आनंदाचा क्षण असतो, लग्न म्हणजे आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये मी जेवढे माझे काही आयुष्यामधले जे मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, राजकारणातले सहकारी असतील, व्यवसायातले सहकारी असतील, यांना प्रत्येकाला आमंत्रित केलं होतं. ज्यांना ज्यांना शक्य झालं त्यांना मी आमंत्रित केलं. त्यामध्ये माननीय शिंदे साहेब जरी या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा कुठल्या पक्षात असेल, पक्षीय राजकारण न बघता त्यांना मी आमंत्रित केलं. ते सुद्धा त्याच प्रेमाने त्या ठिकाणी माझ्या मुलीच्या लग्न सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. त्यानंतर संजयजी राऊत साहेब आले, त्यानंतर ते सुद्धा राहिले, सुनीलजी राऊत साहेब आले, त्यानंतर आमचे गिरीशभाऊ महाजन आले, अनेक पक्षाचे नेते त्या ठिकाणी आले. कारण हा 30 वर्ष राजकीय प्रवासामध्ये अनेक मित्र झालेले आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यामुळे ते माझं कर्तव्य केलं. परंतु त्यांनीसुद्धा मोठ्या मनाने त्या ठिकाणी आले, लग्न सोहळ्यास उपस्थिती दाखवली. आणि मग ते झाल्यानंतर काल योगायोगाने अजयजी बोरस्ते यांच्या पुतणीचा विवाह असल्या कारणाने त्या ठिकाणी आमची भेट झाली. त्यांना फक्त मी आभार मानले, बाई तुम्ही माझ्या लग्नाला आले आणि जे जे लोक आले, त्या सगळ्यांचे नंबर होते माझ्याकडे, त्यांना व्हॉट्सअपद्वारे, सोशल मीडियाद्वारे सुद्धा आभार मानले. हे माझं कर्तव्य आहे आणि त्याच्यामध्ये मला वाटत नाही की मी काही गैर केलेलं आहे. मी माझी एक संस्कृती आणि आपल्या या सगळ्या याचा मी विचार करून ज्या गोष्टी केलेल्या आहेत.
पण काय आता परत मग आता शिंदे गटात जाणार का, काय नक्की सगळी परिस्थिती?
चर्चा घडवणारे घडवून आणतात. आणि मी जे आपल्याला shivsena कार्यालयामध्ये जी काही प्रेस कॉन्फरन्स झाली तेव्हाही मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की योग्य वेळेस मी आता माझे ह्या सगळ्या याच्यातून बाहेर येऊन मी पक्षीय नेते सन्मान संजयजी राऊत साहेब यांची उद्या भेट घेणार आहे. त्यांची मी वेळ पण मागितलेली आहे. त्यांची भेट घेऊन त्यांना मी स्थानिक परिस्थिती काय आहे, काय घडामोडी आहेत, या सगळ्या मी त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे. त्यानंतर त्यांच्या जर त्यांनी सांगितलं तर पक्षप्रमुखांची सुद्धा मी भेट घेणार आहे. आणि मग आपलं मी एक प्रमुख जबाबदार पदाधिकारी असल्या कारणाने इथल्या सगळी परिस्थिती त्यांच्यासमोर आणणं माझं काम आहे. आणि त्यानंतर आता चर्चा करणारे कडून आणतात, त्याच्यामुळं त्याला मी काही जास्त महत्त्व देत नाही, कारण ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत चर्चा घडून आले त्यांचा सगळ्यांचा इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे, नाशिककरांना माहिती आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं बोलण्यासारखं काही नाही, परंतु मान्य संजय राऊत साहेब यांची भेट घेईल आणि संजयजी राऊत साहेब हे सगळ्यांचं ऐकून घेतात. संजयजी राऊत साहेब यांना सगळी परिस्थिती ज्ञात आहे आणि मी वेळोवेळी त्यांना अपडेट पण देतो, काय झालं काय नाही, आणि त्याच्यामुळे ते समजून घेतात म्हणून आम्ही सांगतो. संजय राऊत साहेब सारखे चांगले नेते या आमच्या संपर्क नेते म्हणून आम्हाला लाभले आणि त्यामुळे आम्हाला काही अडचण मला वाटतं येणार नाही.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.